काही क्षणाचा अवधी बाकी. कोण होणार एक नंबर? 2,51,000 रुपयाचा मानकरी. प्रेक्षकांच्या नजरा सुद्धा खालती लागल्या. डोळ्याचं पारणं फिटणार. सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला.
बाजूला व्हा.
स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आणि दिव्य असं मुळशी केसरी 2024 आणि याच मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? नाव त्याचं.